अ, आज रोजी अ, खोलापूरपासून काही अंतरावर अ, का काही इसमांनी बसला थांबण्याचा इशारा केला आणि तिथे बसचा थांबा नसल्यामुळे बस चालकाने बस तिथे थांबवली नाही. त्यानंतर ते बस चालक अ, हे बसस्टॉप खोलापूर येथे बस थांबवली तेव्हा त्यांचा पाठलाग करत ते इसम पाठीमागून मोटरसायकलने आले, बस चालकाशी वाद घातला आणि बस चालकाला मारहाण केली. त्याबद्दल आपण अ, गुन्हा नोंद करत आहोत आणि आरोपी अटकसाठी, आरोपीवर कारवाई करण्यासाठी पथक रवाना केलेले आहे आणि कारवाई चालू आहे.
किती आरोपी आहेत त्याच्यात?
अ, दोन आरोपी आहेत, त्याबद्दल कारवाई चालू आहे.
हे या कोल्हापूरला कोल्हापूरच्या स्टॉपच्या आधी जे लोक आपल्या इज्तेमाचे लोक जे येणारे आहेत त्यांच्यासाठी काहीतरी त्यांनी प्रोग्राम ठेवला होता जेवणाचा, नाश्त्याचा.
हं.
आता त्यांची आणि काही लोक गाडी थांबवण्यासाठी रोडवर उभे होते. म्हणजे जवळपास असतील ते आठ दहा जणं, आठ दहा जणाच्या वरती पंधरा ते वीस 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 जणं असतील.
हं.
त्यांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला की बा गाडी थांबवा, काही प्रवासी असतील तर उतरून. मी मागं पाहिलं, मागं कोणी प्रवासी उतरणारं कोणी नव्हतं. त्यांनी आणि मी तिथं गाडी न थांबवता मग स्टॉपला थांबवली. तर दोघंजणं मागून आले. का त्यांनी मला शिवीगाळ केली की मादरचोद तेरे को दिख तेरे को मैंने हात बताया, गाडी क्यों नहीं रोका. आणि मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की बा आमचा स्टॉप तो नाही आहे, आम्हाला आणि उतरणारं पण कोणी नव्हतं. जर उतरणारं असता तर मी थांबवली पण असती, पण उतरणारं कोणी नसल्यानंतर आम्हाला आमचा तिथं थांबून विषयच नव्हता, काही थांबण्याचा विषय नव्हता.
हं. हं.
म्हणून मी गाडी स्टॉपला आणून थांबवली. त्यांनी परत मला शिवीगाळ केली आणि तेरे को हात बताया मैंने, तू रुका क्यों नहीं, गाडी क्यों नहीं रुका, अशा शिवीगाळ करत मला अर्वाच्य भाषेत बोलले.
हं.
त्यातलाच एका जणांनी लगेच लगेच पाईप माझ्या याला मारला, म्हणजे पाईपाने मला माझं असं खिडकीतून मी त्यांच्यासोबत बोलून राहिलो होतो, लगेच पाईपाने माझ्यावर वार केला.
हं.